प्रश्न 1. संभाजी महाराज यांनी वयाच्या 14व्या वर्षी कोणता ग्रंथ लिहिला होता? Option A Budhbhushan, option B Satshatak, option C Nayikabhed, option D Nakhshikh. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन ए बुधभूषण. प्रश्न 2. संभाजी महाराज यांची समाधी कोठे आहे? Option A Tulapur, option B Sangameshwar, option C Purandar, option D Raigad. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन ए तुळापूर. प्रश्न 3. संभाजी महाराज यांना वीरमरण कधी आले? ऑप्शन ए 11 मार्च 1689, ऑप्शन बी 15 मार्च 1660, ऑप्शन सी 16 मार्च 1685, ऑप्शन डी 19 मार्च 1690. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन ए 11 मार्च 1689. प्रश्न 4. संभाजी महाराज यांच्यासोबत कोणाला पकडले? Option A Kavi Kalash, option B Sonopant, option C Hambirrao Mohite, option D Rayappa Mahar. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन ए कवी कलाश. प्रश्न 4. संभाजी महाराज यांना कोणी पकडले होते? Option A Diler Khan, option B Mahadur Khan, option C Mukarrab Khan, option D Afzal Khan. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन सी मुकर्रब खान. प्रश्न 5. संभाजी महाराज यांना मुघलांनी कधी कैद केले होते? ऑप्शन ए 4 फेब्रुवारी 1685, ऑप्शन बी 1 फेब्रुवारी 1686, ऑप्शन सी 2 फेब्रुवारी 1682, ऑप्शन डी 3 फेब्रुवारी 1689. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन डी 3 फेब्रुवारी 1689. प्रश्न 6. संभाजी महाराज यांना पकडून कोठे आणण्यात आले होते? Option A Bahadurgad, option B Aurangabad, option C Sangameshwar, option D Panhalagad. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा.
उत्तर ऑप्शन ए बहादूरगड. प्रश्न 7. आग्र्याहून सुटकेच्या वेळी शिवाजी महाराजांनी शंभूराजांना कोठे ठेवले होते? Option A Mathura, option B Agra, option C Sangameshwar, option D Shingnapur. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन ए मथुरा. प्रश्न 8. संभाजी महाराज यांना कोठे पकडले होते? Option A Vijaydurg, option B Raigad, option C Sangameshwar, option D Bahadurgarh. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन सी संगमेश्वर. प्रश्न 9. शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांची शेवटची भेट कोठे झाली होती? Option A Panhalagad, option B Raigad, option C Purandar, option D Pratapgad. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन ए पन्हाळगड. प्रश्न 10. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? Option A Shivneri, option B Sinhagad, option C Purandar, option D Ghera Purandar. उत्तर असल्यास कमेंटमध्ये कळवा. उत्तर ऑप्शन डी घेरा पुरंदर.